मग आता काय करावं? पंछी पंख बिना, हाथी सूंठ बिना, नारी पुरुष बिना, नारी पुरुष बिना. जर पुरुष जर नसेल नारीला तर मायबाप तो संसार कसा चालवावा? आणि त्याच गावामध्ये नारद मुनी म्हणतात, मी ज्या ज्या गावामध्ये राहत होतो त्याच गावामध्ये संत आले, चातुर्मासासाठी आले आणि त्यांनी त्या ठिकाणी श्रीमद भागवत कथेचं आयोजन केलं. माझी आई, तिला असं वाटू लागलं चार महिने तरी कसे तरी निघतील, आपण या संतांकडे जावं आणि त्यांना म्हणावं की मी तुमच्याकडे काही काम करण्यासाठी राहू का? चांगला संसार चालू होता त्यांचा, पण वडील गेल्यामुळे लोकांच्या घरी धुनी भाणी करीत होती, म्हणून लोक तिला दासी म्हणू लागली आणि तिला दासी म्हणता म्हणता मला दासी पुत्र म्हणू लागले. आता सनकादिक संतांकडे गेल्यानंतर संत कृपाळू होते. संत म्हणले ठीक आहे, काही हरकत नाही, तुम्ही आमच्याकडे राहू शकता. आमच्याकडे गाय आहे, त्या गायीची देखरेख तुम्ही करा, तिचं दूध काढा, तिला खायला घाला, ठीक आहे, मी तुमच्याकडे राहते. दिवसामागून दिवस चालले होते, आई मात्र काम करत होती, मी छोटा होतो. दिवसभर कथा चालायची, मी लहान होतो चार पाच वर्षाचा. मी त्या कथेच्या प्रांगणाभोवती मंडपाभोवती फिरायचो नुसता. लक्ष देऊन ऐका, कथा नुसती कानावर जरी पडली तर किती बदल होतो. नारद मुनी म्हणतात मी पाच वर्षाचा होतो, मी मंडपात येऊन बसत नव्हतो, मी लहान होतो, पाच वर्षाचं म्हणजे काय कळतो. मी आजूबाजूला खेळत होतो, पण खेळता खेळता कधी मला ते कथेची गोडी लागली मला कळालंच नाही. एक दिवशी मला वाटलं मी आत जाऊन व्यासपीठासमोर बसावं, म्हणून मी आतमध्ये शिरण्याचा प्रयत्न केला तर चार पाच माणसाने मला धरूनच ठेवलं. म्हणे आत जाऊ नको, तू लहान आहे, गडबड गोंधळ करती करशील, कथेला व्यत्यय येईल, तू आत जाऊ नको. मी मात्र आत जाण्याचा, आत घुसण्याचा प्रयत्न करत होतो. मी लहान होतो, इकडून घुसन तिकडून घुसन, पण प्रत्येक जण मला धरायचं, बाजूला काढायचं, हेटाळणी करायचं, जा पळ तिकडं, तुझ्या आईकडे जा. हे पाहिलं कथाकाराने, वक्त्याने पाहिलं आणि आवाज दिला, ए थांबा रे थांबा, इकडे येऊ द्या, इकडे येऊ द्या त्याला, पाठीमागं कोणी नाही, कथेत चाललंय, इकडे येऊ द्या त्याला. आणि इकडं यायला सुरुवात केली त्याने. मायबाप त्यांनी सोडलं, शेजारी बोलून घेतलं, म्हणे बाळ तुझं नाव काय रे?
माझं नाव माहीतच नव्हतं त्याला, त्याचं नाव. परत विचारलं, तुझं नाव काय? तरी काहीच बोलला नाही. दरडावून विचारलं तिसरा, तुझं नाव काय? जरा घाबरला जरा. माझं नाव, मला नावच नाही, सगळे लोक मला दासीपुत्र म्हणतात. संतांचं हृदय कळवळलं महाराज, व्याकुळ झाले ते. काही लोक असतील दासीपुत्र म्हणतात एवढ्या लहान मुलाला, एवढ्या लहान मुलाला हिनवतात. हात उंच केला आणि म्हणाले, या मुलाला आजपासून कोणी दासीपुत्र म्हणायचं नाही, या मुलाचं नाव आजपासून रामदास. आणि माझं नाव रामदास कथेमध्ये ठेवण्यात आलं. मी मात्र रोज त्या कथेमध्ये येऊन बसायचो, कथा ऐकायचो. व्यासपीठावरील कथावाचक कथा सांगायचे, एवढी सुंदर कथा सांगायचे की मी त्यामध्ये तल्लीन होऊन जायचो. आणि अशीच कथा ऐकावी बरं, की तो श्रीकृष्ण आणि मी वेगळा नाही, अशी कथा ऐकावी. त्या बाळालाही तसंच वाटू लागलं. लीला चालल्या होत्या भगवंताच्या, भगवंत खेळू लागले होते. ते कथाकार सांगत होते, व्रज वाज वाकुड्या, श्रीदाम्या सुदाम्या बोबड्या यांच्यासोबत भगवंत खेळत होते. आणि त्या बाळाला पण वाटू लागलं की मीही त्या भगवंतासोबतच खेळतोय. एवढा तल्लीन झाला कथेसोबत, एवढं तल्लीन व्हायला पाहिजे. एकदा अकबर आणि बिकबर यांची, बिरबल यांची चर्चा चालू होती मायबाप, मार्मिक चर्चा चालू होती. अकबराने बिरबलाला प्रश्न विचारला, बिरबल तुम्ही लय देव देव करता रे, मग तुमचा देव आहे तरी कुठे आणि तुमचा देव करतो तरी काय? आता बिरबल हुशार होता मायबाप, तो मला एका दिवसाची मुभा द्या, मला उद्या सांगतो. घरी गेला आणि घरी गेल्यानंतर विचार करू लागला, एकाच दिवसाची मुभा मागितली, पण आपला देव आहे कुठे कसं सांगावं आणि आपला देव करतो काय कसं सांगावं. चिंताकांत बसले, चिंता करत होते. आणि बिरबलाचं लहान चार पाच वर्षाचं पोरग, पाच सहा वर्षाचं पोरग धावत धावत आले. बाबा काय झालं? म्हणे काय नाही, राजाने मला प्रश्न विचारलाय. म्हणे काय? राजाने प्रश्न विचारलाय की तुमचा देव काय करतो, कुठे आहे, काय करतो? म्हणे याचं एवढंच उत्तर आहे, मी सांगतो म्हणे उद्या. म्हणे तुला येतं? म्हणे हो येतं. ठीक आहे म्हणे. दुसऱ्या दिवशी सभा भरली, राजसभा, आणि बरोबर बिरबलाला प्रश्न विचारला, तुमचा देव कुठे आहे? तुमचा देव काय करतो? म्हणे मी काय उत्तर देणार, माझा मुलगाच उत्तर देईन म्हणे याचं. ते पोराला पुढं आणलं. ते पोरग म्हणालं, आमचा देव कुठे आहे सांगायचं ऐकायचंय तुम्हाला? म्हणे हो. मग एक काम करा, दुधाचा ग्लास आणा म्हणे, आणि थोडी साखर आणा, चमचा आणा. ठीक आहे म्हणे. दुधाचा ग्लास आणला, चमच्याभर साखर त्या दुधात टाकली, छान हलवून घेतले आणि राजाला प्यायला दिली, अकबराला. अकबराने ते दूध पिलं, वाह क्या मधुर लगता है, अच्छा है, मिठास है असं म्हणायला लागला. म्हणे गोड आहे दूध? हो. मग त्यात साखर कुठे काढून दाखवा बरं. म्हणे साखर मिसळली नाही त्याच्यात. तसाच आमचा देव आहे, सर्वत्र आहे, त्या साखरेप्रमाणे सर्वत्र देव आहे.
सर्व घटी राम दिया दे एक, सर्व घटी राम दिया दे एक.
सर्वा घटी राम देहा देई एक, सर्वा घटी राम देहा देई एक.
सर्व घटी राम दिया दे एक, सर्व घटी राम दिया दे एक.
सर्वा घटी राम देहा देई एक, सर्वा घटी राम देहा देई एक.
सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी, सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी, हरिमुखे मना, हरिमुखे मना, हरिमुखे मना, हरिमुखे मना.
सूर्यप्रकाशक
सूर्यप्रकाशक
सहस्रलक्ष्मी, सूर्यप्रकाशक सहस्रलक्ष्मी,
हरिमुखे मना, हरिमुखे मना, हरिमुखे मना, हरि मना.
मुखे
तुमचा देव कुठे आहे? सर्व घटांमध्ये आहे, सर्व घटी सगळीकडे आहे आमचा देव. ह्या साखरेप्रमाणे, या गोडीप्रमाणे सगळीकडे आहे. बरं ठीक आहे, देव सगळीकडे आहे. मग तुमचा देव करतो काय म्हणे? आमचा देव करतो काय? याचाही प्रश्नाचं उत्तर देईन म्हणे, पण एक करावं लागेल म्हणे. काय? असं समजा की मी तुमचा गुरु आहे आणि तुम्ही माझे शिष्य आहेत. कोण म्हणतोय? बिरबलाचा मुलगा अकबराला म्हणतोय. असं समजा मी तुमचा गुरु आहे आणि तुम्ही माझे शिष्य. म्हणे भा समजलं म्हणे, नुसतं समजायचं नाही, तशी वागणूकही द्यायची. म्हणे कशी? गुरु वरती बसलेला असतात, शिष्य पायथ्याला असतो. ठीक आहे बुवा म्हणे, चल तू बस माझ्या जागेवर. राजगादीवर त्या पोराला बसवलं आणि तुम्ही खाली बसा म्हणे मांडी घालून. राजा खाली बसला. म्हणे आता तरी सांग, कृपा कर, तुमचा देव करतो काय? म्हणे हेच तर करतो ना. राजाला भिकारी करतो आणि भिकाऱ्याला राजा करतो, आमचा देव हेच तर करतो म्हणे. येतंय ना लक्षात? <laughs> म्हणतो या ठिकाणी तल्लीन होऊ लागला, कथेमध्ये तल्लीन झाला नारद मुनी. ते छोटस बाळ रामदास त्याचं नाव, तल्लीन होऊ लागला. तल्लीन होऊन ती कथा ऐकू लागला. बघता बघता चार महिने संपले आणि त्या संतांना जायची वेळ आली. संतांनी आपापलं सामान बांधलं आणि निघाले. हा रामदास एका कोपऱ्यामध्ये धाई मोकलून रडायला लागला. मायबाप, गुरुविषयी संतांविषयी किती प्रेम असावं ते रामदासाकडून शिकावं. पाचच वर्षाचं लेकरू, गुरु मला सोडून चालले, संत मला सोडून चालले म्हणून रडायला लागला. इकडे रामदासा काय झालं रडायला, का रडतोयस? म्हणे मलाही तुमच्यासोबत यायचंय, मला घेऊन चला ना, मला नाही राहायचं इथं, मला तुमच्यासोबत श्रीकृष्ण कथा ऐकायच्यात, मला फार गोड वाटतात, माझ्या मनाला भावतात, मला श्रीकृष्ण फार आवडतो, मला तुमच्यासोबत घेऊन चला, माझा प्रेम त्याच्यावर जडलेला आहे, मला घेऊन चला. हा त्यानंतर ते संत म्हणू लागले, ते ऋषी म्हणून म्हणू लागले की नाही रे रामदासा, तू लहान आहेस, तुझ्या आई तुझ्यासाठी जगते आहे, तुझं कर्तव्य आहे, ती जोपर्यंत जिवंत आहे तिची तू सेवा केली पाहिजे. ठीक आहे. मग त्या ऋषींनी एक मंत्र दिला, ओम नमो भगवते वासुदेवाय. हा बीज मंत्र त्या ठिकाणी त्याला सांगितला, आशीर्वाद दिला आणि निघून गेले. काही दिवसानंतर काय झालं, माझी आई सकाळी सकाळी उठली आणि गायची धार काढण्यासाठी गोठ्यात गेली. पण जे होऊ नये ते झालं. काळाने घाला घातला माझ्या आईवर. एक काळा कुट्ट साप पाठीमागून सळसळ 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 करत आला आणि माझ्या आईच्या पायाला दंश केला आणि त्याच ठिकाणी क्षणार्धात माझ्या आई मृत्युमुखी पडले.
मी झोपेतून उठलो, आई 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 करत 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 गोठ्यात गेलो तर माझी आई पडलेली होती, तोंडाला फेस आलेला होता, आईचं शरीर काळं कुट्ट पडलं होतं. मी माझ्या आईचं शरीर माझ्या मांडीवर घेतलं आणि रडू लागलो. शेजारच्या आया बाया येऊ लागल्या आणि म्हणू लागल्या, अरे बाबा रडू नको, आई गेली तुझी, आम्ही तुझ्या आईसारखेच आहोत ना. खरं सांगा माता माऊल्यांना, आईसारखं होणं चांगलं का आई होणं चांगलं? आईसारखं कोणीच होऊ शकत नाही, आई ती आईच असते. काही दिवस मायबाप त्या महिलांनी त्याला खाऊ पिऊ घातलं, गरम गरम भाकरी दिली, गोडधोड खाऊ घेतलं. काही दिवस निघून गेल्यानंतर एक दिवस त्याच्या ताटामध्ये शिळी भाकरी आली. मग त्याला आईची आठवण झाली, माझी आई माझ्या पाठीमागं ताट घेऊन धावायची, अरे एक घास खा सोन्या, एक घास खा पिल्या. तेव्हा मला आईची किंमत कळाली नाही. माझ्यासाठी गरम गरम भाकरी करून माझी आई द्यायची. कधी कधी माझ्या आईला मी उलट बोलायचं, जा मला नाही जेवायचं, तर तिला ते उलट बोलण्यामध्ये काहीच वाटत नव्हतं. ती तरी माझ्यापाशी यायची, सोन्या एक घास खाणार रे. आणि मी जेवल्यानंतरच ती जेवायची. हे आठवायला लागलं आणि तो रडू लागला. आणि दुसऱ्या क्षणाला त्या ठिकाणी त्याला उपरती झाली. तो म्हणायला, ही श्रीकृष्णाचाच संकेत असला पाहिजे. ज्या अर्थी माझी आई श्रीकृष्णाने नेली ना, त्या अर्थी त्याला काहीतरी संकेत द्यायचा असेल, मला त्याला सांगायचं असेल की इथं आलेल्या प्रत्येकाला जायचं आहे, इथं राहण्यासाठी कोणी आलेलं नाही, इथं कुणीच कुणाचं नाहीये. नाही रे नाही कुणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी, आणि ती जाशील एकलाचे प्राण्या माझे माझे म्हणून. हा संदेश तर द्यायचा नसेल, कुणी कुणाचं नाहीये, माझी आई यासाठीच नेली असेल. आणि दुसऱ्या क्षणाला ताटकन उभा राहिला, ते ताट भिरकावून दिलं शिळ्या भाकरीचं आणि पळत सुटला जंगलात. वाट दिसेल तिकडे पळत सुटलो. अशा ठिकाणी थांबलो. तिथं समोर एक तळं होतं, तहान लागली होती. त्या तळ्यात तोंड हातपाय धुतलं आणि घटाघट घटाघट पाणी प्यालो. जवळच एक पिंपळाचं झाड होतं, त्या पिंपळाच्या झाडाखाली बसलो आणि ध्यानस्थ बसलो, ध्यान लावलं. गुरुनी मंत्र सांगितला होता, त्या मंत्राचं त्या ठिकाणी जाप चालू केला, ध्यान लावलं आणि त्या ध्यानामध्ये मला श्रीकृष्णाची छबी दिसली, सावली दिसली पुसट. श्रीकृष्णाची छबी पाहिली, अंतःकरण फुलून गेलं. आणि ती छबी मात्र एका सेकंदाचीच होती, ती छबी परत नाईनाट त्या ठिकाणी निघून गेली.
परत ध्यान लावायचा प्रयत्न केला, पण परत ती छबी काही मला दिसली नाही. मी व्याकुळ झालो, रडायला लागलो. ती छबी मला परत पाहायची होती आणि मी रडायला लागलो म्हणून आकाशवाणी झाली. आकाशवाणीनं सांगितलं, हे रामदासा, तू आता रडू नको, तुला या जन्मामध्ये मी काही दर्शन पुनश्च देणार नाही, तुला पुढच्या जन्मामध्ये दर्शन देईल. नव्हे नव्हे, पुढच्या जन्मामध्ये तुला कधीही माझं दर्शन होईल, आता तुला दर्शन मिळणार नाही. यथावकाश तू मरशील आणि परत पुढच्या कल्पामध्ये तुझा जन्म माझ्या ठाई होईल. आकाशवाणी झाली. काही दिवसानंतर मी त्या ठिकाणी गेलो, मरून गेलो आणि आत्ता जो दिसतो आहे ना तो मी तुमच्या समोर आहो आहे. मी पाठीमागच्या जन्मामध्ये दासीपुत्र होतो, पण दासीपुत्र असताना मी श्रीकृष्णाच्या लीलाश्रवण केल्या आणि लीलाश्रवण केल्यामुळे या जन्मामध्ये श्रीकृष्णाचं सानिध्य मला प्राप्त झालं. मी या जागेवर आहे.